नमस्कार, मी अनिल तिवारी, Maharashtracha Pudhari या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो.
नमस्कार, Maharastra pudhari Beed, कॅमेरामॅन नवनाथ खरात. आणि दोन दिवसापासून इथं कलेक्टर साहेबाच्या दारात बसलेले आहेत. त्यांचे काय प्रश्न आहेत तरी ते स्वतः सांगतात.
आमचे मित्र सहकारी जे चळवळीत खूप छानपैकी काम करत आहेत असे आझाद क्रांती सेनेचे जिल्हा प्रमुख कृष्णा पाटोळे यांनी एक पंधरा वीस दिवसापूर्वी पंचायत समितीला भेटले आणि भेटल्यानंतर महात्मा गांधी रोजगार हमी योजनेची थोडीशी माहिती विचारली की त्या माहितीमध्ये असं आढळण्यात आलं की ते शेतकऱ्याच्या हितासाठी जो फळबाग योजना आहे त्या फळबाग योजनेमध्ये वंचित शेतकऱ्यांना बाजूला ठेवता आणि जे धनदांडगे शेतकरी आहेत त्यांना त्या फळबाग योजनेचा लाभ दिला जातो. म्हणजे त्याच्यामध्ये आणखीन महत्वाचा विषय आहे की बाबा जर शेतकऱ्यांसाठी योजना असेल तर त्याच्यामध्ये एससीचा शेतकरी कुठेही नाही. आणि त्या प्रकरणात मग आमचे कृष्णा पाटोळे यांनी माहिती घेण्यासाठी एक माहितीचा अधिकार टाकला. माहितीचा अधिकार टाकल्यानंतर त्याच्यावर समिती स्थापना झाली. पंधरा ऑगस्ट दिवशी उपोषण झाल्यानंतर अजितदादालाही पत्र दिलं, कलेक्टर साहेबांनी समिती स्थापना करावी म्हणून पत्र दिलं आणि ती समिती काम करण्यास नकार देत आहे. ते म्हणत आहे की बाबा आम्हाला वरच्या पुढाऱ्यांचा आणि गावातल्या स्थानिक सरपंचाचे त्यांचे फोन येत आहेत आणि त्या कारणामुळे आम्ही समितीमध्ये काम करीत नाहीत. तर ह्याच्यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार आहे, अठ्ठेचाळीस कोटीचा भ्रष्टाचार आहे. त्याच्यामध्ये Sanap S S, Serkar G V, Shaikh R S, Dukre P S, Shaikh A S हे असे भ्रष्ट इंजिनियर आणि बीडीओ साहेब आहेत. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की ह्या समिती जी चौकशी करायला येत नाही तर त्यांनी असं आम्हाला लिहून दिलं पाहिजे की बाबा आम्ही चौकशीला कोणत्या कारणास्तव जात नाहीत, असं लिहून न देता फक्त तोंडांनीच उत्तर देतात की आम्ही व चौकशीला जात नाही. मग त्याच्यानंतर कलेक्टर साहेबांनी जिल्हा परिषद मार्फत चौकशी समिती नेमण्यासाठी नेम नेमितो म्हणून आम्हाला असे आश्वासन दिलं आहे. पण परंतु आम्हाला आश्वासन हे तोंडी नाही पाहिजे, आम्हाला कागदीपत्री आश्वासन पाहिजे. जोपर्यंत चौकशी समिती नेमित नाही दुसरी तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाहीत आणि चौकशी समिती जोपर्यंत त्यांचं काम सुरू करीत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाहीत, एवढं बोलून थांबतो.
मी कृष्णा पाटोळे, मी बी एक शेतकरी आहे. पण मी ज्यावेळेस <clears throat> श- फळबागाच्या अं, रोजगार हमी स- योजनेच्या अंतर्गत माहिती काढली, त्या फळबागाच्या नाही हे झालं.
थांबा थोडं.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha Pudhari पाहण्यास विसरू नका.